मी काकासाहेब खडके आपल्यासमोर घेऊन आलो आहे छान अशी एक कविता. कवितेचे शीर्षक आहे फांदी. एक चिवताई म्हणजेच गवळण आपल्या शेतकरी मित्राला काटेरी झाडाझुडपाबद्दल काय सांगते ते या कवितेत पाहूया. चला तर मित्रांनो, मग कवितेला सुरुवात करूया.
वेडी वाकडी बाभूळ तिला लांब लांब काटे. वेडी वाकडी बाभूळ तिला लांब लांब काटे. तोडू नको फांदी मित्रा, मी इथंच राहते. आला जरी ऊन वारा, पडला जरी पाऊस. आला जरी ऊन वारा, पडला जरी पाऊस, तरी मी त्याला तोंड देते. एक एक गवताची काडी आणून मी खोपा विणविते. तोडू नको फांदी मित्रा, मी इथंच राहते. तोडू नको फांदी मित्रा, मी इथंच राहते. नाही मिळाला दाना पाणी, मी दूर दूर जाते. नाही मिळाला दाना पाणी, मी दूर दूर जाते. दिवसभर भटकंती करून मी परत इथं येते. तोडू नको फांदी मित्रा, मी इथंच राहते. आला जरी शेतावर तू, मी तुला डोकावून पाहते. आला जरी शेतावर तू, मी तुला डोकावून पाहते. भरभर गिरकी घेऊन मी चिवचिव गाणं गाते. भरभर गिरकी घेऊन मी चिवचिव गाणं गाते. वेडी वाकडी बाभूळ तिला लांब लांब काटे. तोडू नको फांदी मित्रा, मी इथंच राहते.